हां अ, सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव आहे संदीप प्रकाश तायडे, मुक्काम पोस्ट पातूर आणि शेती आहे बोळका शिवारात.
बरं.
हा.
आणि सर, हे आपण जे धन्वंतरी कंपनीचं आर पी एस शहात्तर हे शंभर टक्के ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरलं आहे, तर हे या भुईमुंग पिकावर वापरलं नाही का?
हा, भुईमुंगा.
बरं, किती क्षेत्रफळ आहे सर हे?
हे क्षेत्रफळ सर साडेतीन एकरच्या जवळपास आहे.
अच्छा.
आणि विशेष म्हणजे असं आहे की आम्ही हे आठ जानेवारीची लागव लावगण आहे ट्रॅक्टरनी.
बरं.
त्यानंतर आम्ही पंधरा दिवसाने एका आर पी एस शहात्तरचा फवारा मारला
हां.
आणि आपलं बुरशीनाशक मारलं होतं प्लॅन गार्ड त्याच्यासोबत.
बरं. असं.
यामध्ये रासायनिकचा आतापर्यंत जास्त वापर नाही आहे. एक वेळेस फक्त युरिया आणि सुपर फॉस्फेट.
म्हणजे रासायनिक खताचं प- प्रमाण पण यावर्षी कमी केलं तुम्ही आर पी एसमुळे.
हा, कमी म्हणजे फार कमी, एकरी समजा एक पोतं, आम्ही असे दोन पोते सुपर फॉस्फेट आणि एक पोतं युरिया असं मिश्रित करून हा.
असं. वा रे वा, म्हणजे त्याच्यात सुद्धा खर्चाची बचत झाली. बरं, मग आता आर पी एस शहात्तर आणखी धन्वंतरीचे कोणते कोणते प्रोडक्ट वापरले सर तुम्ही?
त्याच्यानंतर आपण आपलं कोणतं होतं हे?
बॅक्टोरिच.
बॅक्टोरिच, सॉरी बॅक्टोरिच जमिनीमध्ये दिलं आणि ते कमी प्रमाणात दिलं.
जमिनीमध्ये दिलं असेल.
समजा आपण या तीन एकराच्या क्षेत्रात एक समजा आपली जे किट होती ते किट दोनशे लिटर पाण्यात मिक्स करून त्याला जमिनीत सोडलं.
हां. हो ते अच्छा. म्हणजे तसं हिशोबानं त्या एकरी एक किट वापरायला पाहिजे होती, पण तुम्ही तीन एकरात अ, एक किट वापरली.
हा हा हा. आता कसा आहे सर, अनुभवासाठी तर काही ना काही समजा हे करावंच लागेल.
<laughs> बरं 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 बरं.
पण आणि त्यानंतर आम्ही जेव्हा याला डवरणी केली तर जमीन अशी फार भुसभुशीत आणि मऊ लाग लागते आमच्या पायाला.
हां हां. हां, जमीन नरम झाली.
हा, जमीन नरम झाली.
बरोबर बरोबर.
आणि त्याच्यानंतर तिसरा स्प्रे आता चार पाच दिवस झाले आपलं फ्लो फ्लोरोरिच याचे स्प्रे केलेला आहे.
अच्छा, अरे वा. अरे वा.
हा
आर पी एस शहात्तर फ्लोराईडचा पण फवारा केलेला आहे आणि एकदा बॅक्टरी सोडला आहे, भले कमी प्रमाणात का सोडेना पण बॅक्टरी सोडला आहे.
हा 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 बॅक्टोरिच सोडलेला आहे आणि त्याचे ज- जबरदस्त रिझल्ट आहे.
चालेल. अरे वा वा. आता रिझल्ट जर पाहिले सर आपण तर खूपच बढिया, म्हणजे चमत्कार रिझल्ट आहे ते.
हा.
अं, याचा ग्रीननेसपणा खूपच जबरदस्त आहे.
आणि पानाची जी अ, रुंदता आहे ते दरवर्षीप्रमाणे दिळीत दिसू राहिली.
हां हां, विशेष म्हणजे बरोबर, पानात रुंदपणा आला, फ्रेश आहे.
हा
विशेष म्हणजे याच्यावर कोणता रोगराई नाही, कुठेच रोगराई आपल्याला दिसत नाही.
नाही.
चालेल चालेल चालेल. हम्म. बर, आणि आर पी एस शहात्तरमुळे तुम्हाला हा जो अनुभव दिसत आहे, हां, मातीसुद्धा अशी नरम झालेली आहे, म्हणजे असं ढेकूळ निघत नाही, असं माती आहे, हातानं उकरलं तरी उकरू शकतो आपण. बरोबर.
हा.
वा रे वा, जबरदस्त, व्हेरी गुड. चालेल, तर या आर पी एस शहात्तरच्या वापरामुळे सर आपलं समाधान आहे?
समाधान, फार समाधान आहे.
बरं बरं.
आणि आता जे सेंद्रिय शेतीचा जो नारा आहे गव्हर्नमेंटचा, तर हे तुमचं जे धन्वंतरीचं जे प्रॉडक्ट आहे हे शंभर टक्के शेतकऱ्याला साथ देणार आहे.
हां हां बरोबर, यस, बरं बरं.
आणि मी तर वापरलंच आणि दुसऱ्यांनी वापरावं ही माझी इच्छा आहे.
अरे वा, म्हणजे आता तुम्ही इतर शेतकऱ्यांना तुम्ही सांगू शकता की हे प्रोडक्ट वापरा, जबरदस्त रिझल्ट आहे.
हो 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 हो
चालेल चालेल चालेल. तर आता तुम्हाला बऱ्याच शेतकऱ्यांनी विचारलं सुद्धा असेल कदाचित.
हो सर, विचारलं तर आम्ही तर आता इथं फ्लेक्सच लावणार आहोत समजा काही दिवसात समजा.
अरे वा, <laughs> बरं बरं बरं, चालेल चालेल.
हो
तर या भुईमूग पिकावर आलेला आर पी एस शहात्तरने रिझल्ट, या रिझल्टच्या बाबतीत तुमचं पूर्ण समाधान आहे.
हा, पूर्ण समाधान.
चालेल, मग आता कुठेही पाहिलं तसं सारखंच आहे नाही?
हा, सध्या सारखंच आहे.
हां हो, हे काय आता जिथं पाहसाल तिथं सारखंच पीक दिसते, एकसारखं बसलेलं आहे.
हो,
कुठेही कॅमेरा फिरून पाहिला तरी जबरदस्त आहे. याची माहिती सर तुम्हाला कोणी दिली होती?
याची माहिती आमचे मित्र आहेत दिलीप बेलोकर आणि मार्गदर्शक आहे आमचे अवचार सर.
हां, अच्छा, बर,
तिथं आम्ही बसतो थोडंसं त्याच्या शॉपीवर.
हो हो हो. चला, म्हणजे बेलोकर साहेबांनी तुम्हाला याची माहिती दिली होती.
हो
आणि हे आर पी एस शहात्तर वापरण्याचं तुमचं पहिलं वर्ष आहे
हा, सध्या पहिलंच वर्ष आहे. आम्ही याच्यानंतर तुरीवर बी वापरलं होतं, तर तुरीवर बी फार चांगले रिझल्ट आले होते याचे.
असं? अरे वा,
हो हो हो
अच्छा, म्हणूनच तुम्ही अर्थातच भुईमुगावर घेतलं. चालेल चालेल, ठीक आहे सर, धन्यवाद.
हो, धन्यवाद.